KARMDAND मराठी वर्त, लढा सत्याचा.
उमरगा, तारीख 28. तालुक्यातील डाळिंबच्या शिवाजीनगर तांड्यातील दोन चिमुकल्यांचा येलुरे यांच्या शेतातील साठवण तलावातील पाण्यात बुडून मृत्यू झाला. ही घटना सोमवारी सायंकाळी 4 वाजण्याच्या सुमारास घडली. या घटनेनंतर नातेवाईकांनी याडिये काय करू रे म्हणत हंबरडा फोडला. तालुक्यातील शिवाजीनगर तांड्यातील शेतकरी तलावाच्या लगत असलेल्या शेतात खुरपणी करण्याच्या कामासाठी गेले होते. दरम्यान सुशांत बाळू चव्हाण वय 6 वर्षे व प्रमोद प्रकाश चव्हाण वय 7 वर्षे हे दोघे चुलत भाऊ खेळत होते. शेतात खुरपणीच्या कामात गुंतलेल्या शेतकऱ्यांची दोन्ही मुले खेळत खेळत तलावाच्या जवळ गेली आणि पाय घसरून पडल्याने त्यांचा मृत्यू झाला. बराच वेळ ही मुले दिसेनाशी झाल्याने नातेवाईकांनी शोधले असता मुले पाण्यात पडल्याचे दिसले. त्यांना पाण्यातून काढून डाळिंब येथील खाजगी दवाखान्यात नेले असता डॉक्टरांनी मुले मयत झाल्याचे सांगितले. त्यानंतर येणेगूर दूर क्षेत्राच्या पोलिसात खबर देण्यात आली. येणेगूर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात वैद्यकीय अधिकारी डॉक्टर ऋतुजा साळुंके यांनी उत्तरीय तपासणी करून दोन्ही मुलांचे मृतदेह रात्री उशिरा नातेवाईकांच्या ताब्यात दिले. या घटनेमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे.
KARMDAND मराठी वर्त, लढा सत्याचा.